बिग बॉसच्या घरात कुणाची वाईल्ड कार्ड एंट्री होणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागून होती. वाईल्ड कार्ड एंट्रीसाठी राखी सावंत, अभिजीत बिचुकले, हिंदुस्तानी भाऊ आणि आरजे सुमित ही नावं चर्चित होती. पण प्रत्यक्षात बिग बॉसच्या घरात वाईल्ड कार्ड एंट्री म्हणून आलाय बॉडी बिल्डर म्हणून सोशल मीडियावर प्रसिद्ध असलेला संग्राम चौघुले.
अरे बापरे, फक्त wild card entry, wild card entry आणि वाईल्ड कार्ड एंट्री ह्या मेसेजेसनी माझा अख्खा मेसेज बॉक्स भरून गेलाय. एवढे प्रश्न मी कधीच मला कोणी विचारले नव्हते. सो तुमच्यामुळेच आणि तुमच्यासाठीच मी बिग बॉसच्या घरामध्ये एंट्री करतोय, बिग बॉसच्या चक्रव्यूहामध्ये जातोय. घरचं जे वातावरण आहे ना ते सगळं टाईट करायला. सो ज्या प्रेमाने तुम्ही मला पाठवलंय तेवढंच प्रेम मला तुमचं इथून पुढे पण लागेल. सो बघायला विसरू नका कलर्स मराठीवरती Bigg Boss Marathi.
Sangram Chaughule body बिल्डिंगच्या दुनियेतील प्रसिद्ध नाव आहे. त्यानं बॉडी बिल्डर ऑफ डेकेडचं रेकॉर्ड आपल्या नावी केलंय. 5 वेळाला मिस्टर महाराष्ट्र आणि 6 वेळाला मिस्टर इंडिया राहिलेल्या संग्रामनं 2012 आणि 2014मध्ये मिस्टर युनिव्हर्सचा किताब आपल्या नावी केला आहे. चित्रपटसृष्टीतही संग्राम ॲक्टिव्ह आहे. 2016मध्ये दंभ या मराठी चित्रपटातून त्यानं चित्रपटसृष्टीत एंट्री घेतली होती. या चित्रपटाला समीक्षक आणि प्रेक्षकांचा संमिश्र प्रतिसाद मिळाला होता. इतकंच नाही तर सोशल मीडियावर त्याचे 1.5 मिलियन्स फॉलोअर्स देखील आहेत. संग्रामचं आयुष्य तसं संघर्षातच गेलंय. कॉलेजमध्ये शिकत असताना संग्रामनं पुण्याची फॅशन डिझायनर स्नेहल सोबत लग्न केलं. लग्नानंतर संग्रामनं उदरनिर्वाहासाठी एका कंपनीत काम करणं सुरू केलं. पण तिथं मिळणाऱ्या पगारातून संसार आणि बॉडी बिल्डिंगचा खर्च भागवणं त्याला शक्य नव्हतं. आर्थिक परिस्थितीमुळे त्यानं बॉडी बिल्डिंग सोडण्याचा निर्णय घेतला होता. जेव्हा ही गोष्ट त्याच्या मित्रांना समजली तेव्हा त्यांनी संग्रामच्या फिटनेस ट्रेनिंगचा खर्च उचलण्याची जबाबदारी घेतली. संग्रामला फार काळ मित्रांवर अवलंबून राहावे लागले नाही. ज्या जिममध्ये तो वर्कआउट करायचा तेथेच त्याला नोकरी मिळाली आणि त्याची आर्थिक अडचण संपली. संग्रामला एक मुलगा आणि मुलगी आहे. त्याच्या मुलाचं नाव शौर्य तर मुलीचं नाव श्रेया आहे. त्याचे आई वडील दोघंही शाळेत शिक्षक होते. त्याला 2 भाऊ आणि एक बहीण आहे. शिक्षकांचा मुलगा असलेला संग्रामचा आहार जर बघितला तर तो बिग बॉसच्या घरात कसा टिकाव धरेल याविषयी शंकाच आहे. तो ब्रेकफास्टमध्ये 6 पाऊंड चिकन, 4 पाऊंड ओटमील, 2 अंडे आणि ब्राऊन ब्रेडचे 2 पीस घेतो. लंचमध्ये संग्राम 3 प्रोटीन आणि वसायुक्त कार्बोहायड्रेट्स, शिजलेले चिकन, हिरव्या भाज्यांसोबत भात आणि 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घेतो.
डिनरमध्ये संग्राम लीन मीट, एक कप आणि भाज्या घेतो. पण संग्रामच्या खाण्याचे हे चोचले बिग बॉसच्या घरामध्ये पुरवले जातात की नाही हे बघणं औत्सुक्याचंच ठरणार आहे. बिग बॉसच्या घरात आपल्या ताकदीच्या जोरावर वैभव आणि अरबाज यांचा डंका वाजत होता, पण आता त्यांच्याही पेक्षा ताकदवान असलेल्या संग्रामची घरात एंट्री झाली. त्यामुळे अरबाज आणि वैभव संग्रामला कसे सामोरे जातात हे देखील या आठवड्यात दिसेलच. त्याही पेक्षा महत्वाचं म्हणजे संग्रामची टक्कर जान्हवी किल्लेकरशी देखील होऊ शकते, कारण यापूर्वी संग्रामच्या एका व्हिडिओत त्यानं जान्हवीविषयी राग व्यक्त केला होता.
बिग बॉस मराठीमध्ये आत्ता खरंच बॉसचं काम झालं आहे, कारण जी मेन व्हिलन होती, ज्यांना सगळेच वैतागले होते, हाऊस तर वैतागले पण घाबरतात का माहिती नाही आहे, जान्हवीला आणि भाऊने ह्यामध्ये तिला चांगला झटका दिला आहे. ॲक्च्युली संधी दिली परत तिला, बाहेरच काढायला पाहिलं होतं पण तिला जेलमध्ये टाकले. पण बरेच लोक वैतागले पण आहेत, कारण काय होतं की एक ए टीम आहे ती स्ट्रॉंग आणि ॲरोगन्समध्ये जाते. बी टीम, ॲक्च्युली बी नाव तुम्हाला मिळाले, बी म्हणजे बिग बॉसची टीम तुम्ही होऊ शकता, पण तुम्ही का वीक पडता माहिती नाही आहे, तुम्ही तुमचं पोटेन्शियल देत नाही आहे. कदाचित एखाद्या स्ट्रॉंग माणसाची तुम्हाला गरज आहे की जो तुम्हाला वाटेल की फिजिकली स्ट्रॉंग आहे, तुम्ही फक्त मेंटली काम करता, पण फिजिकली मेंटली दोन्ही स्ट्रॉंग असणं माणूस गरजेचं आहे. अरबाज खूपच स्ट्रॉंग आहे, त्यामुळे लोकांना वाटतं की अजून एक स्ट्रॉंग माणसानं जाणं गरजेचं आहे. बाकी लोक मला वाटत नाही आहेत, फक्त सेफ्टीसाठी खेळत आहेत, सेफ म्हणून. बी टीमला एका माणसाची गरज आहे खरंच, अदरवाईज त्यांच्यातल्या माणसांना स्ट्रॉंग व्हायची गरज आहे. तो ॲक्च्युली समजलं पाहिजे की बिग बॉस ही फॅमिली आहे. ज्यावेळी तुमचे टास्क असतील त्यावेळी तुम्ही इंडिव्हिज्युअल असता, पण इतर वेळेस तुम्ही फॅमिली म्हणून राहिलं पाहिजे. तो फॅमिलीमध्ये कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर अरोगन्सी दाखवली, डिसरिस्पेक्ट दाखवला, तर सगळ्यांनी तिथं स्टँड होणं गरजेचं आहे की दिस is not right, आणि मग बायकॉट करा त्यांना. एखाद्या माणसाच्या ओरडण्यामुळे तुम्ही घाबरत असाल मग काय उपयोग नाही आहे, कारण लोक तुम्हाला बघतात, आम्ही तुम्हाला बघतो आहे तिथे. आम्हाला एवढंच पाहिजे की गेम पण चांगला झाला पाहिजे आणि फॅमिली पण सर्व्हाइव्ह कशी होते स्वतःला करून, सगळ्यांना सर्व्हाइव्ह करून स्वतः पण सर्व्हाइव्ह कसे होतात. सो टास्क जिंका, नॉमिनेशन वेळी साम दाम दंड सगळं करा.
संग्रामच्या आजवरच्या मुलाखती बघता तो बी टीमकडूनच खेळेल असं दिसतंय, पण आजवरचा अनुभव बघता स्पर्धक बाहेर एक बोलतात आणि घरात गेल्यावर मात्र भलतंच वागायला लागतात. हीच तर आहे बिग बॉसच्या घराची खरी गंमत. बघूयात आता बिग बॉसच्या घरात संग्राम आपल्या पिळदार शरीर यष्टीनं कुणाकुणाला घायाळ करतो ते. Saprem Marathi bureau, Mumbai.